श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण समजून घेत आहोत केतू ग्रहाची माहिती. केतू ग्रहावरून आपण काय काय पाहिलं जातं, केतू ग्रह कोणत्या गोष्टींसाठी प्रभावित करणारा ग्रह आहे, कोणत्या गोष्टींवरती केतू ग्रहाचा अंमल आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती समजून घेत आहोत. चला तर मग माहितीला सुरुवात करूयात. सुरुवातीलाच आपणा सर्वांना विनंतीपूर्वक सांगू इच्छिते, अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती असणार आहे. तुमच्या राशीनुसार आपण आता माहिती घेत आहोत. तुमच्या राशीला केतुदेवांचं हे जे गोचरी भ्रमण आहे, जे जागृत अवस्थेतील 27 सप्टेंबर पासून सुरू झालेलं आहे, ते तुम्हाला किती लाभदायक ठरणार आहे याबद्दलची संपूर्ण माहिती समजून घेत आहोत. केतू ग्रह हे नवग्रह मंडळातील 9व्या नंबरचे ग्रह आहेत. केतुदेव हे छायाग्रह म्हणून ओळखले जातात. प्रथम नक्षत्र अश्विनी, दुसरं मघा आणि तिसरं मूळ अशा तीन नक्षत्रांवरती केतुदेवांचा अंमल असतो. या नक्षत्रामध्ये जन्मलेल्या व्यक्तींना केतुदेव हे प्रभावित करत असतात किंवा त्यांचा अंमल त्या व्यक्तींवरती असतो. मग अशा या केतुदेवांची महती समजून घेताना केतुदेव फक्त छायाग्रह आहेत म्हणून त्यांना डावललं जातं किंवा त्यांच्याबद्दलची अधिक माहिती घेतली जात नाही. परंतु पत्रिकेमध्ये जसे 7 ग्रहांना महत्व आहे, रवी, चंद्र, मंगळ, बुध, गुरु, शनी, तसेच राहू आणि केतू हे 8 आणि 9 नंबरचे ग्रह आहेत, यांना सुद्धा फार महत्व आहे. तुमच्या जन्मलग्न कुंडलीमध्ये हे ग्रह किती उच्च स्थितीमध्ये आहेत, उत्तम स्थितीमध्ये आहेत, तेवढी चांगली फळं तुम्हाला ते देत असतात. केतुदेव हे अनुसंधान केंद्र या ठिकाणी काम करणारा जो वर्ग आहे यांच्या कुंडलीवरती जास्त प्रभावित करत असतो. यांच्या कुंडलीमध्ये केतुदेवांची स्थिती अतिशय उत्तम असते. आता केतुदेव जागृत अवस्थेमध्ये आलेले आहेत, तुम्हाला अधिकाधिक चांगली फळे मिळू शकतात. केतुदेवांवरनं काय काय पाहिलं जातं, कोणत्या क्षेत्रामध्ये केतुदेवांचा अंमल असतो समजून घेऊयात. भौतिकशास्त्र, विज्ञान यामध्ये केतुदेवांचं फार मोठं कार्य आहे. त्याचबरोबर अनुसंधान केंद्र, ज्योतिषशास्त्र, वास्तुशास्त्र, अंकशास्त्र अशा सगळ्या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या वर्गांवरती सुद्धा केतुदेवांचा अंमल असतो. AI software developer यामध्ये सुद्धा या कार्य करणाऱ्या वर्गांवरती सुद्धा केतुदेवांचा विशेष पगडा असतो किंवा विशेष त्यांचा अंमल त्या ठिकाणी असतो. त्यामुळे त्या क्षेत्रात कार्य करणाऱ्या वर्गांना सुद्धा केतुदेवांची महती समजून घेणं आवश्यक आहे. तुम्ही रिसर्च क्षेत्रामध्ये काम करताय, तुमच्यासाठी सुद्धा केतुदेवांची स्थिती फार महत्त्वाची आहे. ते जागृत अवस्थेमध्ये आलेले आहेत. बरोबरच आपल्याला भाषा क्षेत्रामध्ये कौशल्य पूर्ण काम करायचं आहे किंवा एखाद्या विशेष भाषेचं ज्ञान प्राप्त करून घ्यायचं असेल तरी सुद्धा आपण पत्रिकेमध्ये केतुदेवांची स्थिती पाहणं तितकंच गरजेचं असतं, कारण प्रत्येक विविध भाषेंवरती सुद्धा अंमल केतुदेवांचा आहे. मग समजून आलं असेल की केतुदेवांचं किती महत्त्व आहे आपल्या जन्मलग्न कुंडलीमध्ये. राशीच्या जातकांना केतुदेव जागृत अवस्थेत 27 सप्टेंबर पासून आलेले आहेत. पुढील 15 महिने तुम्हाला काय फळ मिळणार आहे ते आता समजून घेऊयात. पत्रिकेमध्ये लाभस्थानातनं केतुदेवांचं गोचर आहे. केतुदेव सद्यस्थितीमध्ये सिंह राशीतनं गोचर करत आहेत. ते जागृत अवस्थेमध्ये तुमच्या राशीपत्रिकेतील लाभातनं गोचर करतायत. केतुदेव ज्या ठिकाणी असतात त्या ठिकाणचं बळ वाढवणार आहे, त्या ठिकाणी चांगली फळे मिळणार आहेत. 11वं घर कशाचं आहे? जो वर्ग शेतजमीन कसतो, उत्खनन विभागात काम करतो, औद्योगिक क्षेत्रामध्ये काम करतोय, त्याचबरोबर तुम्ही ज्योतिषशास्त्र, वास्तुशास्त्र, अंकशास्त्र या ज्ञानदानाच्या कार्यामध्ये तुमचा सहभाग आहे. तुमच्या मार्गदर्शनाने अनेक कुटुंब, अनेक जातक सुखावणार आहेत. अशा सर्व वर्गांना केतुदेवांची विशेष कृपा आता पाहिली जाणार आहे. याचं कारण म्हणजे केतुदेव सप्तम दृष्टीने पंचमाला पाहतायत, त्यामुळे पंचमाचं शिक्षण घेण्याचं किंवा ज्ञानदान देण्याचं कार्य करणाऱ्या संपूर्ण वर्गाला आता केतुदेवांची शुभ फळे प्राप्त होणार आहेत. 11व्या घरामधनं आपण शेतजमीन पाहतो, मोकळी जागा, बागायत शेतजमीन या सगळ्यांचा अभ्यास आपण 11व्या घरावरनं करत असतो. या क्षेत्रामध्ये कार्य करणाऱ्या वर्गाला विशेष चांगलं फळ आता मिळणार आहे. लाभाची स्थिती उंचावण्यासाठी आपण कुठलं काम केलं पाहिजे? कारण व्यवसाय करतोय किंवा नोकरी करतोय त्यामध्ये सातत्याने उत्तम उत्तम कार्य होणं आवश्यक असतं. त्या माध्यमातून आपण त्या कार्याचा मोठ्या प्रमाणात फायदा किंवा त्या कार्यातून येणारी संपत्ती वाढवण्याचं कार्य करत असतो. व्यवसाय पाहताना फक्त आपण जातकाचं दशमस्थान पाहत नाही, त्याच्या कुंडलीमध्ये केतुदेव सुद्धा पाहतो. का? कारण तुम्ही जे काम करणार आहे त्यामध्ये ते सफाईदार होणार आहे का? त्या कामाचं सूक्ष्म आकलन तुम्हाला होणार आहे का? तुम्ही सूक्ष्म चिकित्सा किंवा वैज्ञानिक क्षेत्रामध्ये काम करताय, वैमानिक क्षेत्रामध्ये काम करताय, तर तुमच्यासाठी सुद्धा आता केतुदेवांची स्थिती उत्तम आहे का हे पाहणं आवश्यक ठरतं. कारण केतुदेव तुमच्या जन्मलग्न कुंडलीमध्ये जर सुस्थितीमध्ये असतील तर आत्ताच हे केतुदेव तुम्हाला विशेष चांगली मोठ्या प्रमाणात फळे देऊ शकणार आहेत. हे झालं केतुदेवांचं फळ. त्या केतुदेवांच्या प्रमुख चार दृष्ट्या आहेत, त्यातील तीन दृष्ट्या अतिशय शुभ मानल्या जातात. चौथी दृष्टी तुम्हाला संमिश्र फळ देत असते. म्हणून या चारही दृष्ट्यांचा विचार आपण आता समजून घेऊ. प्रथम दृष्टी जी आहे पंचम दृष्टी, ती येत आहे तृतीय भावावरती. तिसरं घर कशाचं आहे? पराक्रमाचं, परिश्रमाचं आणि प्रवासाचं. या दरम्यान तुम्हाला अनेक प्रवास घडतील. तुम्ही उत्खनन विभागात काम करताय, तुमच्याकडनं चांगलं कार्य होऊ शकतं. तुम्ही लेखन विभागात कार्य करताय, काउन्सिलर तुम्ही आहात, संभाषण कौशल्य तुमचं वाढवून देण्याचं कार्य आता या ठिकाणी होणार आहे. याचबरोबर केतुदेव तृतीयाला दृष्टी टाकतात, त्यामुळे प्रवास वारंवार घडतील, त्या माध्यमातून सुद्धा तुम्हाला उत्तम फळे मिळू शकतात. हे झालं प्रथम फळ पंचमदृष्टीने केतुदेवाने तृतीय भावाला पाहिल्यामुळे. केतुदेवांची तृतीय भावावरती जेव्हा दृष्टी येते त्यावेळेस तुमच्या भावंडांचं सौख्य सुद्धा तुम्हाला मिळत असतं. तृतीय स्थान हे भावंडांच्या सौख्याचं सुद्धा आहे आणि प्रसिद्धीचं सुद्धा आहे. तुम्ही जे कार्य करताय त्या कार्यामध्ये सूक्ष्मता तुम्हाला निर्माण करून दिल्यामुळे तुमचं काम उंचावणार आहे. तुम्ही जे कार्य केले त्याचा आढावा किंवा त्याचा विशेष ठसा उमटवण्याचं कार्य केतुदेवांच्या माध्यमातून तुमच्याकडनं होऊ शकतं. तुम्ही AI किंवा सॉफ्टवेअरमध्ये काम करता तर नक्कीच तुमच्यासाठी सुद्धा केतुदेव आता चांगली कामे तुमच्याकडनं करून घेतील आणि तुम्हाला एक उत्तम गुणगौरव प्राप्त करून देतील.
केतुदेवांची भावंड स्थानावरती दृष्टी आल्यामुळे तुमच्या भावंडांचं सुख तुम्हाला प्रदान होईल. त्यांच्या जीवनामध्ये असणाऱ्या अडीअडचणी किंवा संकट यामधनं त्यांना बाहेर काढण्यासाठी तुमच्याकडनं विशेष प्रयत्न करून घेतील आणि त्या माध्यमातून त्या संकटातनं ते बाहेर पडू शकतील. हेही चांगलं फळ तुम्हाला तृतीयावरती दृष्टी दिल्यामुळे मिळणार आहे. केतुदेवांची सप्तम दृष्टी पंचम स्थानावर येईल. पाचवं घर हे शिक्षणाचं आहे, संतती सौख्याचं आहे आणि प्रणयाचं आहे. प्रणयासंदर्भात सांगू इच्छिते, तुमच्या जीवनामध्ये सातत्याने तुमच्या दोघांमध्ये नात्यामध्ये दुरावा निर्माण होत आहे किंवा वाद प्रसंग ह्या सगळ्या गोष्टीतून तुम्हाला काही महिन्यांपासून जावं लागत असेल तर नक्कीच तुमच्या कुंडलीमध्ये केतुदेवांची स्थिती अशुभ असू शकते. या स्थानावरती आता केतुदेव जागृत अवस्थेमध्ये दृष्टी देत आहेत, त्यामुळे तुमच्या नात्यामध्ये आता सुधारणा होऊ शकते. कोणाचंही चुकत असेल तर नक्कीच एकमेकांना साथ पुन्हा देण्याची आवश्यकता आहे. या विचाराने पुन्हा तुम्ही एकत्र येऊ शकता. असे नाते सुधारण्याचे संकेत आता आहेत. संतती सौख्य मिळू शकतं आणि त्याचबरोबर आता शिक्षणाचे सुद्धा शुभ संकेत आहेत. तुम्ही ज्या क्षेत्रामध्ये काम करताय, मला अमुक शिक्षण घेणं फार गरजेचं आहे पण मी ते नंतर घेईल असा विचार होता, आता तुम्ही कृती कराल. या 15 महिन्यामध्ये तुम्ही त्या शिक्षणासाठी एक पाऊल पुढे टाकाल आणि त्या शिक्षणामध्ये उतराल आणि उत्तम प्रकारे शिक्षण घेऊ शकाल. हेही चांगलं फळ तुम्हाला केतुदेवांच्या कृपेने मिळेल. याचबरोबर केतुदेवांची नवम दृष्टी जी आहे ती सप्तम भावावर येईल. जोडदाराचं सौख्य प्राप्त होणं, पार्टनरशिपमधील व्यवसाय डेव्हलप होणं, पार्टनरशिपमधील व्यवसाय करताना जोडदारासोबत काही जो तुमचा पार्टनर आहे त्याच्यासोबत जे मतभेद होते ते संपुष्टात येणं, हे चांगलं फळ मिळू शकतं. त्याचबरोबर कोर्ट केस तुमच्या जीवनामध्ये सुरू असेल तर तिथे सुद्धा तुम्हाला आता बाहेर पडण्याचे संकेत आहेत. या 15 महिन्यामध्ये तुम्हाला त्या कोर्ट केस संदर्भातील कामांवरती जास्त विशेष लक्ष द्यायचं आहे. वडिलोपार्जित एखादी कोर्ट केस सुरू आहे ज्याच्यामधून आर्थिक संदर्भातील तुम्हाला स्तर उंचावणार आहे, ती केस आता मार्गी लागू शकते. त्या गोष्टींसाठी तुम्हाला आता हात घालायचा आहे. हेही चांगलं फळ केतुदेव तुम्हाला देऊ शकतील. याचबरोबर केतुदेवांची 12वी दृष्टी व्यवसाय स्थानावर येते. मी तुम्हाला सांगितलं की 3 दृष्ट्या अतिशय शुभ फळे देतात आणि चौथी दृष्टी आहे ती तुम्हाला कमी प्रमाणात फळ देते किंवा काही अंशी तुम्हाला पॉझिटिव्ह निगेटिव्ह अशी दोन्ही फळं देत असते. व्यवसाय स्थानावरती जेव्हा केतुदेवांची दृष्टी येईल त्यावेळेस तुम्ही व्यवसाय कुठला करावा, नवीन सुरू करत असाल तर तुम्हाला कन्फ्युजन होऊ शकतं की मी कुठला व्यवसाय करावा. अनेक संधी समोर आहे, अनेक व्यवसायामधलं ज्ञान आपण घेतलेलं आहे किंवा करण्यासाठीची जिद्द आहे, परंतु व्यवसाय कुठला करावा हे कन्फ्युजन तुम्हाला आता नक्कीच येऊ शकतं. यातनं बाहेर पडण्यासाठी एक विशेष उपाय आपण व्हिडिओच्या शेवटी समजून घेऊ, तो तुम्हाला सुरू करायचा आहे. याचबरोबर तुम्ही ज्योतिषशास्त्र, वास्तुशास्त्र, अंकशास्त्र, त्याचबरोबर विज्ञान विषयामध्ये पारंगत आहात आणि तुम्हाला तुमचं कार्य उत्तमरित्या करायचं आहे. तुमच्याकडे इंट्युशन पॉवर अर्थात अंतस्फूर्ती प्राप्त करून देण्यासाठी केतुदेवांची कृपा होणं आवश्यक असतं आणि त्याचमुळे तुमच्या जन्मलग्न कुंडलीमध्ये केतुदेवांची स्थिती अशुभ असेल तर नक्कीच तुम्ही या व्यावसायिक असणाऱ्या व्यावसायिक वर्गाला सांगू इच्छिते, या सगळ्या गोष्टींमध्ये काम करणाऱ्या वर्गाला सांगू इच्छिते, तुम्हाला आता थोडंसं अशुभ फळ मिळू शकतं. अंतस्फूर्ती प्राप्त होण्यासाठी मेडिटेशनचा आधार घ्यायचा आहे. रोजच्या जीवनामध्ये तुमच्या वयाच्या अकॉर्डिंग तुम्हाला आता उपासना वाढवायची आहे. यासाठी एक छोटंसं उदाहरण देऊ इच्छिते. तुम्ही 30 वर्ष ते 40 वर्षादरम्यान तुम्ही वय तुमचं असेल तर नक्कीच तुम्हाला 30 मिनिटं ते 40 मिनिटं उपासना वाढवायची आहे. या दरम्यान तुम्हाला मेडिटेशन करणं फार लाभदायक ठरू शकतं. तुमच्या रोजच्या व्यवहारामध्ये दैनंदिनीमध्ये एक 30 ते 40 मिनिटं उपासना तुमची असेल आणि मेडिटेशन असेल तर नक्कीच तुम्हाला उत्तमरित्या काम करता येणार आहे. जातकाच्या पत्रिकेनुसार किंवा वास्तूमधील दोष तुम्हाला प्रकर्षाने जाणवू शकतील आणि त्या माध्यमातून तुमच्याकडनं उत्तम कार्य होऊ शकेल. हे चांगलं फळ तुम्हाला मिळू शकतं. आणि तेच तुमच्या कुंडलीमध्ये केतुदेव जर अशुभ स्थितीमध्ये असतील, पापग्रहाने युक्त असतील तर नक्कीच तुम्हाला काही अंशी याचे परिणाम सौम्य मिळतील. तुमच्या कामावरती याचा परिणाम होऊ शकतो. जो भूमितत्वाशी रिलेटेड काम करतो, अर्थात तुम्ही वास्तूमधील कामे करता, वास्तू उभारण्याचं काम तुमचं आहे, तर नक्कीच तुमच्यासाठी आता उत्तम कालावधी आहे. तुम्ही कन्स्ट्रक्शन क्षेत्रामध्ये काम करताय, लोखंडा संदर्भातील तुमची कामे आहेत, पेट्रोल पंप, डिझेल या संदर्भातील तुम्ही काम करताय, तुमचं हा व्यावसायिक दृष्टिकोनातून तुमच्या जीवनामधील एक भाग असेल तर तुमच्यासाठी सुद्धा आता केतुदेव चांगली फळे देऊ शकतात. म्हणून आता आपण उपासनेचा आधार घ्यायचा आहे, जेणेकरून केतुदेव जागृत अवस्थेत आलेले आहेत. तुमच्या जन्मलग्न कुंडलीमध्ये जर अशुभ असतील तर शुभ फळे प्राप्त करून देण्यासाठी याचा उपयोग होऊ शकतो. तुम्ही भाषा विशेषज्ञ म्हणून काम करू शकता. अनेक भाषा तुम्हाला शिकायच्या होत्या, विविध देशातील भाषा तुम्हाला ज्ञान आकलन करून घ्यायचं होतं, विविध प्रांतातील भाषा शिकायच्या होत्या. आता तुम्ही सुरुवात करा, नक्कीच तुमच्याकडनं उत्तमरित्या त्यावर सुद्धा काम होणार आहे आणि नक्कीच त्यासाठी तुम्हाला एक विशेषज्ञ म्हणून, भाषा विशेषज्ञ म्हणून काम करू शकणार आहात. यासाठी तुम्हाला नक्कीच केतुदेव प्रोत्साहित करणार आहेत. मग हे चांगलं फळ मिळवायचं आहे, उपासना करायची आहे. उपासना कोणती कराल? सगळ्यात प्रथम केतुदेवांचा जप करायचा आहे. रीम केतवे नमः या मंत्राचा जप करू शकता. नवग्रह मंदिरामध्ये दर गुरुवारी किंवा रविवारी दर्शनाला जाऊ शकता. गरीब आहे अशा वर्गावरती केतुदेवांचा अंमल असतो, पशुपक्ष्यांवरती केतुदेवांचा अंमल असतो. म्हणून तुम्हाला जेवढं होईल तेवढं त्यांच्यासाठी अन्नदान करणं, वस्त्रदान करणं या गोष्टी करायच्या आहेत गरीब लोकांसाठी. आणि त्याचबरोबर जे पशुपक्षी आहेत त्यांना तुम्ही अन्नदान करत चला, दाणे टाकत चला, पाण्याची व्यवस्था करा. त्यांच्यासाठी तुम्हाला जेवढं करता येईल ते तुम्ही करू शकता, ज्या माध्यमातून केतुदेवांचे शुभ आशीर्वाद मिळू शकतात. याबरोबरच शंकराच्या मंदिरामध्ये भगवा ध्वज अर्पण करायचा आहे, कारण केतुदेव हे ध्वजरूपामध्ये ओळखले जातात. त्यामुळे केतुदेवांची सेवा करताना भगवा रंगाचा ध्वज कोणत्याही धार्मिक मंदिरामध्ये अर्पण केला तर तुम्हाला नक्कीच चांगली फळे मिळू शकतात. तुम्ही ज्योतिषशास्त्र, वास्तुशास्त्र, अंकशास्त्र यामध्ये काम करताय, तुम्ही सुद्धा आता या दरम्यान शंकराच्या मंदिरात दर्शन करण्यास जायचं आहे. आठवड्यातनं एकदा महिन्यातनं 3 ते 4 वेळेस तुम्हाला दर्शन जर शंकराचं झालं तर नक्कीच तुमच्या कार्यामध्ये ठसा उमटवणारं कार्य तुम्ही करू शकणार आहात. आज आपण समजून घेतलं तूळ राशीच्या जातकांना केतुदेवांचं जागृत अवस्थेतील गोचर जे 27 सप्टेंबर पासून सुरू झालेलं आहे त्याचे चांगले फळ तुम्हाला मिळत आहेत, परंतु अधिकाधिक चांगली फळे आता या 15 महिन्यात मिळणार आहेत. ती किती शुभ प्रमाणात मिळावीत किंवा मिळणार आहेत याची आपण आता माहिती घेतली. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून सांगा. त्याचबरोबर असेच नवनवीन आणखीन कुठल्या विषयावरचे व्हिडिओ तुम्हाला जाणून घ्यायचे आहेत त्याबद्दल सुद्धा कमेंटमध्ये लिहून पाठवा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, चॅनलला भेट द्या. यावर अनेक महत्त्वपूर्ण व्हिडिओज आहेत, राशीफळ आहे, समजून घ्या. आणि त्याचबरोबर रोज स्वामींच्या नामस्मरणात राहा, दत्त महाराजांच्या नामस्मरणात राहा, उत्तम उत्तम कार्य करा आणि प्रगती करा. पुन्हा भेटणार आहे अशाच माहितीसह, तोपर्यंत मी आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.